आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. पंढरपूरच्या कॉरिडॉर संबंधी स्थानिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी 3 उपजिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती. वाळूसह इतर गौण खनिजांचा अवैध उपसा करणाऱ्या व्यक्तींवर थेट फौजदारी कारवाई होणार. सोलापूर मुंबई मार्गावर धावणारी वंदे भारत एक्सप्रेस 16 ऐवजी 20 डब्यांची होणार. प्रवासी क्षमतेत 286 नव्या जागांची भर पडणार. आणि सांगोला महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभागातील प्राध्यापकांनी तयार केलेल्या कीटक सापळ्याला इंग्लंडचं पेटंट. आता घडामोडी विस्तारानं. पंढरपूर कॉरिडॉरच्या विकासाच्या संदर्भात स्थानिक नागरिकांच्या समस्या आणि अपेक्षा जाणून घेण्यासाठी तसंच शासनाकडून कशा पद्धतीनं मदत केली जाणार आहे याची माहिती देण्यासाठी 25 जुलै ते 5 ऑगस्ट दरम्यान विशेष बैठका घेण्यात येणार आहेत. तसंच या कामासाठी खास भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख, सीमा होळकर आणि जिल्हा पुनर्वसन अधिकारी सुशांत बनसोडे या 3 उपजिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली आहे. दरम्यान काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मुंबईत या संदर्भातील कामाचा आढावा घेतला. वाळूसह इतर गौण खनिजाची अवैध वाहतूक उपसा केल्यास केवळ दंडात्मक कारवाई न करता संबंधित व्यक्तीवर थेट फौजदारी कारवाई करा असे निर्देश महसूल विभागानं अधिकाऱ्यांना दिले आहेत. महसूल विभागानं नव्यानं या संदर्भातील परिपत्रक काढलं आहे. या कारवाईसाठी अधिकारी कर्मचाऱ्यांनी टाळाटाळ केल्यास त्यांच्यावरही कारवाईचा इशारा यामध्ये देण्यात आला आहे. सोलापूर मुंबई मार्गावर धावणारी देशातील अत्याधुनिक वंदे भारत एक्सप्रेस येत्या 28 ऑगस्टपासून 16 ऐवजी 20 डब्यांची होणार आहे. या बदलामुळे या एक्सप्रेसच्या प्रवासी क्षमतेत सुमारे 286 नव्या जागांची भर पडणार आहे. सध्या एका फेरीत 1128 प्रवासी प्रवास करतात. आता 1414 प्रवासी बसणार आहेत. तसंच वार्षिक 89,000 प्रवाशांना अतिरिक्त जागा मिळणार आहेत. या निर्णयाचा फायदा सोलापूरसह या मार्गावरील पुणे, कुर्डुवाडी, कल्याण, ठाणे इथल्या प्रवाशांना होणार आहे. सांगोला महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभागातील प्राध्यापक डॉक्टर विधीन कांबळे, प्राध्यापक आशांक भोसले, प्राध्यापक सीमा बुचुकले आणि संगणक विभागातील विद्यार्थी जिशान मुलानी यांनी शेतीतील कीड आणि कीटक पकडण्यासाठी विशिष्ट तंत्राचा वापर करून कीटक सापळा तयार केला आहे. त्यांच्या या सापळ्याला नुकतंच इंग्लंडचं पेटंट मिळालं आहे. विशेषतः हा सापळा डाळिंब आणि ऊसातील हुमणी, फ्रूट बोरर सारख्या कीड नियंत्रणासाठी प्रभावी ठरू शकणार आहे, असं प्राध्यापक डॉक्टर कांबळे यांनी सांगितलं. कुंभारी येथील रे नगरमध्ये म्हाडाकडून रोजगार केंद्र उभारलं जाणार आहे. गारमेंट, पापड आणि विडी या उद्योगातून इथल्या 20,000 महिलांना रोजगार देण्यात येणार आहे, अशी माहिती म्हाडाचे उपाध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांनी काल दिली. जयस्वाल यांनी काल रे नगरची पाहणी करून वृक्षारोपण केलं. त्यानंतर घेतलेल्या बैठकीत ही माहिती दिली. माजी आमदार नरसय्या आडम, म्हाडाचे मुंबईचे मुख्य अधिकारी मिलिंद शंभरकर, पुणे विभागाचे राहुल साकोरे यावेळी उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या नवोपक्रम, नवसंशोधन आणि सहचर्य विभागातर्फे प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या शिक्षकांकरता आयोजित उद्यमशाळा या 2 दिवसीय कार्यशाळेचा समारोप काल पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत झाला. भविष्य घडवण्याची, चांगली पिढी निर्माण करण्याची जबाबदारी शिक्षकांवर असते. त्यामुळे शिक्षकांनी प्रथमतः शिकण्याबद्दल विद्यार्थ्यांची मानसिकता तयार करून त्यांना शिक्षण द्यावं, विद्यार्थ्यांमधील कौशल्य शोधून त्यांना त्या दृष्टिकोनातून घडवावं, असं आवाहन यावेळी पालकमंत्री गोरे यांनी केलं. कुलगुरू डॉ. प्रकाश महानवर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. पंढरपुरात चंद्रभागा नदीमध्ये काल शनिवारी सकाळी 7च्या सुमारास स्नानासाठी गेलेल्या जालना जिल्ह्यातील भोकरदनच्या 3 महिला बुडाल्या. या तीनही महिलांचे मृतदेह मिळाले असून सुनीता सपकाळ वय 43 आणि संगीता सपकाळ वय 40 अशा त्या मृत महिला वारकऱ्यांची नावे आहेत. एका महिलेची ओळख मात्र अद्यापही पटलेली नाही. सध्या उजनी धरणातून चंद्रभागा नदीमध्ये पाणी सोडलं जात आहे. परिणामी नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. पाण्याचा अंदाज न आल्यानं या महिला नदीत बुडाल्या. सोलापुरातील जगजीवनराम झोपडपट्टी येथे दूषित पाण्यामुळे जिया मेहत्रे आणि ममता मेहत्रे या शाळकरी मुलींचा मृत्यू झाला होता. त्यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 5 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली होती. या मदतीचा धनादेश त्यांच्या कुटुंबियांना काल पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते देण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला. दुःखद प्रसंगात राज्य सरकारनं मदतीचा हात दिला असून यामधून पीडित कुटुंबांना थोडासा आधार मिळेल, अशी अपेक्षा पालकमंत्री गोरे यांनी यावेळी व्यक्त केली. रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या वतीने के भोगी शैना यांच्या स्मरणार्थ केंद्रीय संरक्षण मंत्रालयातील एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सुशील गायकवाड यांचं काल व्याख्यान आयोजलं होतं. संरक्षण उत्पादनाचा विचार केला तर गेल्या 10 वर्षात संरक्षण उत्पादन तिपटीनं वाढले आहे. सध्या भारतातून 100 देशांना संरक्षण उत्पादनाची निर्यात होत आहे. भारतामध्ये संरक्षण क्षेत्राला लागणाऱ्या 3300 वस्तू बनवल्या जातात, ज्या पूर्वी आयात केल्या जायच्या. Dhanush guns, light combat helicopters सारखी उत्पादनं आता भारतामध्येच तयार होत असल्याचं यावेळी गायकवाड यांनी सांगितलं. रोटरीच्या अध्यक्षा धनश्री केळकर, माजी अध्यक्ष राजगोपाल मिनियार, डॉ. राजीव प्रधान, सचिव निलेश फोपलिया यावेळी उपस्थित होते. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पोचलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी
आकाशवाणी. आकाशवाणी. आकाशवाणी.
तेजोमय नाद
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. फोक्सी या राष्ट्रीय प्रसूतीशास्त्र तज्ज्ञांच्या संघटनेच्या वतीनं काल सोलापुरात प्रसूतीशास्त्र तज्ज्ञांची राष्ट्रीय परिषद आयोजली होती. सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. प्रकाश महानवर यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. डॉ. कानबाबा येळीकर, डॉ. ऋत्विक जयकर, परिषदेचे चेअरमन डॉ. मिलिंद शहा, डॉ. माणिक गुर्रम, डॉ. सुलभा झांबरे यावेळी उपस्थित होते. प्रसूती तज्ज्ञांकडून मातृत्व जपण्याचं काम खऱ्या अर्थानं होत आहे, हे मोठं कार्य आहे. या क्षेत्रात नवतंत्रज्ञान, नवसंशोधनची मोठी भर पडत आहे, असं कुलगुरू डॉ. महानवर म्हणाले. लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा काल बँकेचे अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. अहवाल वर्षात बँकेच्या ठेवी 602 कोटी रुपये राहिल्या. 402 कोटी रुपयांची कर्ज वाटण्यात आली आहेत, तर बँकेला 4 कोटी 8 लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती यावेळी देण्यात आली. सभासद हे बँकेचे मालक आहेत, त्यांनी वेळोवेळी शाखेत जाऊन आपल्या शंकांचं निरसन करून घेतलं पाहिजे. बँकेकडून 1000 कोटी रुपयांच्या कर्ज वाटपाचा संकल्प केला असल्याचं यावेळी आमदार देशमुख म्हणाले. बँकेचे उपाध्यक्ष प्रदीप नागणे, संचालक देवानंद चिलवंत, सतीश लामकाने, अनंता चव्हाण, प्रल्हाद कांबळे, नरेंद्र काटीकर, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यावेळी उपस्थित होते. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या गोशाळेत नवजात वासरास दूध पाजताना कर्तव्यात हलगर्जीपणा झाल्यानं वासराचा मृत्यू झाल्याचा प्रकार घडल्यानंतर आता गोशाळेतील कर्मचारी योगेश पाठक आणि तानाजी जाधव या दोन्ही कर्मचाऱ्यांना जबाबदार धरून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याच्या दृष्टीनं गोशाळा विभाग प्रमुख पांडुरंग बुरांडे यांनी पोलिसात गुन्हा नोंद केला आहे. आगामी सोलापूर महापालिकेची निवडणूक आम आदमी पार्टी स्वबळावर लढणार आहे. घरपट्टी हाफ आणि पाणीपट्टी माफ, दररोज 600 लिटर पाणी असा नारा या निवडणुकीत देण्यात येणार असल्याचं प्रदेश संघटन मंत्री सागर पाटील यांनी काल पत्रकार परिषदेत दिलं. सोलापूर शहरात आजही 8 दिवसाआड पाण्यासाठी नागरिकांना झगडावं लागतंय, त्याचसाठी आम्ही हा नारा दिला आहे. महापालिकेसह जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाही ग्रामीण भागातील प्रश्न घेऊन आम्ही स्वबळावर लढणार आहोत, असंही ते म्हणाले. सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील 14 सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांना पोलीस उपनिरीक्षक संबोधण्यास ग्रामीण पोलीस दलाच्या आस्थापना मंडळानं मान्यता दिली आहे. सोलापुरातील रावजी सखाराम हायस्कूलमध्ये यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना एआय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचे शिक्षण देण्यास सुरुवात झाली आहे. एआयचे शिक्षण देणारी रावजी सखाराम ही सोलापुरातील पहिलीच शाळा ठरली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार महापालिकेत उपलब्ध असलेल्या मतदान यंत्रांची 12 मास्टर ट्रेनरकडून काल शनिवारी प्राथमिक स्तरावरील तपासणी करण्यात आली.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हुतात्मा स्मृती मंदिरात उद्या दुपारी 2 वाजता मेळावा होणार आहे. महाराष्ट्र योगासन स्पोर्ट्स असोसिएशन, सोलापूर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन आणि जिल्हा योग परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या 26 आणि 27 जुलै रोजी जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. जुळे सोलापुरातील युमो मेहता शाळेच्या मैदानावर या स्पर्धा होतील. 10 ते 55 वर्ष वयोगटापर्यंत या स्पर्धा होतील. आर्टिस्टिक योगासन सिंगल, योगासन पेयर, रिदमिक योगासन पेयर अशा प्रकारात या स्पर्धा होतील. आता तापमान. काल सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 33.0 दशांश, किमान 24.4 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. पंढरपूरच्या कॉरिडॉर संबंधी स्थानिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी 3 उपजिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती. वाळूसह इतर गौण खनिजांचा अवैध उपसा करणाऱ्या व्यक्तीवर थेट फौजदारी कारवाई होणार. सोलापूर मुंबई मार्गावर धावणारी वंदे भारत एक्सप्रेस 16 ऐवजी 20 डब्यांची होणार. प्रवासी क्षमतेत 286 नव्या जागांची भर पडणार. आणि सांगोला महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभागातील प्राध्यापकांनी तयार केलेल्या कीटक सापळ्याला इंग्लंडचं पेटंट. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. पंढरपूर कॉरिडॉर.